मतदारसंघातील उमेदवार आदरणीय खासदार रणजित नाईक निंबाळकर यांच्या प्रचारार्थ संपन्न होत असलेली ही जाहीर सभा आणि या सभेसाठी व्यासपीठावरती उपस्थित असलेले माझे सहकारी आदरणीय महादेवरावजी जानकर, आमचे दुसरे सहकारी आदरणीय येळगावकर साहेब आणि आदरणीय व्यासपीठ आणि जमलेल्या शेतकरी भावांनो, तरुण मित्रांनो आणि पत्रकार भावांनो, ही निवडणूक देशाचं भवितव्य ठरवणारी ही निवडणूक आहे आणि या निवडणुकीमध्ये दोन विचार प्रवाह या देशामध्ये निर्माण झालेले आहेत. एक, देशाला पुढे घेऊन जाणारा नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखालील भारत आणि दुसरा देशाला गुलामगिरीत व भ्रष्टाचारामध्ये ढकलणारा राहुल गांधीचा विचार प्रवाह, अशा दोन विचार प्रवाहामध्ये खऱ्या अर्थानं हा देश विभागला गेलेला आहे. पूर्वीच्या काळामध्ये लोक म्हणायचे की जो काळ इंग्रजांचा होता त्या काळामध्ये गावगाड्यातली माणसं स्वातंत्र्य मागायला उभा राहत असताना बोलत असायची की आमचा लढा भारत विरुद्ध इंडिया असा आहे. आणि योगायोगानं आज त्याची विभागणी स्पष्ट झालेली आहे. इंडिया आघाडीच्या नेतृत्वाखाली काँग्रेस आणि महाराष्ट्रातला उबाठा असेल किंवा पवार गट असेल, ही सगळी इंडियामधली माणसं एकत्रित झालेली आहेत आणि भारतातली सगळी जनता ही नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली आज एकत्रित झालेली आहे. हे आपल्याला सगळं स्पष्ट चित्र पाहायला मिळत आहे. बाबांनो, खऱ्या अर्थानं एक गोष्ट आपल्या नजरेसमोर मी आणून देऊ इच्छितो की दोन हजार चौदा पूर्वी आपल्या राज्यातल्या देशातल्या रस्त्यांची काय अवस्था होती. म्हणजे आम्ही त्या काळामध्ये भाषण करत असताना बोलायचं, रस्त्यात खड्डा आहे का खड्ड्यात रस्ता आहे कळत नाही, परंतु या देशाला रस्त्यांची देणगी देणारा खऱ्या अर्थानं रोडकरी, रस्त्यांचा शिल्पकार आज नितीन गडकरी तुमच्या इथं दर्शनाला येत आहेत. हे खऱ्या अर्थानं या माण परिसरातल्या जनतेचं सौभाग्य आहे असं म्हटलं तरी काय वावगं ठरणार नाही.
माढा लोकसभा मतदारसंघ हा तसा ऐतिहासिक मतदारसंघ आहे, कारण ज्यावेळी या मतदारसंघामध्ये मी आणि जानकर साहेबांची आमची स्पर्धा चालली होती की मी उभा राहायचं का तिन्ही उभा राहायचं, आणि दोघं आम्ही लढाऊ असल्यामुळं त्यांनी जरा लहान भाऊ मला समजून म्हणले सदाभाऊला माढ्यातनं उभा करा, ते बारामतीत गेले आणि आता ते बारामतीमधून परभणीत गेले. खऱ्या अर्थाने मी तुम्हाला सांगतो, परभणीमध्ये महादेवरावजी एक लाख ते दीड लाख मतानं त्या ठिकाणी विजय होणार आहे.